हॅलो, हाय, नमस्कार. Welcome back to my channel. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की YouTube चॅनल कसा बनवायचा, नंतर त्याच्या थोड्या सेटिंग्स, नंतर YouTube चॅनल बनवल्यानंतर लवकरात लवकर ग्रो कसा करायचा. तर ह्या गोष्टी मला माहिती नव्हत्या आणि माहिती नव्हत्या आणि आपला पहिला यूट्यूबचा चॅनल हा या कारणामुळेच गेला की त्याचे काय काय नियम होते, काय काय कसं कसं म्हणजे त्याचं प्रोसेस असते वगैरे, ह्या गोष्टी मला माहिती नव्हत्या. त्यामुळं पहिला YouTube चॅनल हा माझा आठ हजार सबस्क्रायबरचा YouTube चॅनल गेला. तर मी तुम्हाला आज सांगणार आहे की YouTube चॅनल कसा चालू करायचा, नंतर त्याच्यावर व्हिडिओ कसे डा कसे अपलोड करायचे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. नंतर आपले स्वतःचेच व्हिडिओ बघायचे नाहीत. आपले स्वतःचे व्हिडिओ बघितल्यानंतर काय होतं, नंतर वाय टी स्टुडिओ सतत सतत ओपन केल्यावर आपले स्वतःचेच व्हिडिओ सतत सतत बघितल्यानंतर काय होतं काय नाही, तर ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर पहिल्यांदा तर मी तुम्हाला सांगते की जर तुम्हाला काहीतरी करायचं असेल तर काहीतरी करायचं असेल आणि जर खरंच त्याच्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ बनवण्यात इंटरेस्ट आहे किंवा तुम्हाला एखादा विषय आहे तुमच्याकडं आणि भरपूर त्या विषयाबद्दल बोलण्यासारखं भरपूर तुमच्याकडे काहीतरी आहे, तर तुम्ही नक्की हा डिसिजन घेऊ शकता की YouTube चॅनल बनवण्याचा डिसिजन घेऊ शकता आणि YouTube चॅनलवर तुम्ही तुमचे व्हिडिओ अपलोड करू शकता. पण तुमच्याकडे एक असा विषय असेल किंवा असं काहीतरी तुमच्या स्किल असेल किंवा असं काहीतरी तुमच्याकडं YouTube चॅनल म्हणजे चॅनलवर लाँग टाय लाँग टर्मपर्यंत दाखवण्यासारखं असेल ना, तर तुम्ही नक्की हा डिसिजन घ्या आणि लवकरात लवकर YouTube चॅनल चालू करा. तर YouTube चॅनल चालू करण्यासाठी काय लागतं, तर YouTube चॅनल चालू करण्यासाठी काहीही लागत नाही. फक्त तुमचा ईमेल I D आणि पासवर्ड असेल तर YouTube चॅनल आरामात बनवतो. पण ईमेल I D आणि पासवर्डची सुद्धा गरज नाही. जे आपण यूट्यूब चालवतोय ना, आता ज्या जे आपण यूट्यूबवर बघतोय ना, त्याच्यावर थ्रूसुद्धा म्हणजे त्याच्यावरून सुद्धा तुम्ही तुमचे व्हिडिओ टाकू शकता, तुम्ही तुमचे व्हिडिओ अपलोड करू शकता. तर आत्ता आता आपण बघूया की स्वतःचे व्हिडिओ बघितल्यानंतर काय होतं. तर तुम्हाला सांगते, आता YouTube चॅनल बनवायचं म्हणजे हे काही सोपं नाही आहे आणि चालू करायचं म्हणलं तर, तर त्याला पण काहीतरी टर्म्स आणि कंडिशन आहेत. तर त्या कंडिशन असे आहेत की एक चार हजार चार हजार तासाचा वॉच टाईम आणि एक हजार सबस्क्रायबर तुमचे कंप्लीट होणं गरजेचं आहे. मग ते चार हजार तास तुमचे एका वर्षामध्ये चार हजार तास झाले पाहिजेत. एक वर्ष लागतो तुम्हाला, म्हणजे एका वर्षात तुमचे कधी पण चार हजार तास झाले पाहिजेत, नाहीतर मग नंतर ते सुरुवात नंतर सुरुवातीपासून चालू होतं वर्ष झाल्यानंतर. तर आता मी तुम्हाला सांगते की चार हजार तास, तर चार हजार तास कंप्लीट करण्यासाठी काय करायचं की आपण आपले स्वतःचे व्हिडिओ नाहीत कधीच बघायचे. कारण स्वतःचे व्हिडिओ बघितले ना तर ते यूट्यूबला म्हणजे आपण व्हिडिओ बनवतो कशासाठी, दुसऱ्यांसाठी, दुसऱ्यांनी बघावं याच्यासाठी बनवतो ना. आपण स्वतः बघा बघण्यासाठी बनवतो का? तर आपण स्वतःला बघण्यासाठी कधीच आपला YouTube व्हिडिओ कितीही भारी आणि कितीही चांगला व्हिडिओ आलेला असला तरी आपण आपला स्वतःचा व्हिडिओ कधीच बघायचा नाही. तर त्या आपला स्वतःचा व्हिडिओ बघितल्यानंतर काय होतं तुम्हाला सांगते मी.
तर ते YouTube आपले व्हिडिओ पुढं पाठवत पण नाही, कारण आपलाच व्हिडिओ आपण बघायचा म्हटल्यानंतर आणि वॉच टाईममध्ये आपल्याला असं वाटतं की छान व्हिडिओ आला आहे आणि आपण कसं वाटतं कसं दिसतोय हे बघावं, तर तसं अजिबात तुम्ही करू नका. आणि आपला स्वतःचा व्हिडिओ स्वतः कधीच बघू नका आणि तुम्ही सतत व्हिडिओ तो बघणं वगैरे बंद करा. आणि जर तुम्हाला बघायचाच असेल, तुम्हाला जर वाटलं की आपला वॉच टाईम वाढवायचा आणि आता वॉच टाईम वाढवण्यासाठी काय करायला पाहिजे, तर तुम्ही वेगळ्या म्हणजे तुमच्या घरात दुसऱ्या कोणाचा फोन असेल वगैरे तर त्यांच्या फोनवरून सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघून तुमचा वॉच टाईम कंप्लीट करू शकता. तर तुम्हाला ही एक टर्म अँड कंडिशन आहे की चार हजार घंट्याचा वॉच टाईम म्हणजे चार हजार तास कंप्लीट झाले पाहिजेत तुमचे. आणि दुसरी कंडिशन अशी आहे की शॉर्ट व्हिडिओला दहा मिलियन दहा मिलियन व्ह्यूज तीन महिन्यात कंप्लीट झाले पाहिजेत. तर की तर मग तर तुम्हाला सांगते एक हजार सबस्क्रायबर आणि दहा हजार म्हणजे दहा मिलियन व्ह्यूज कंप्लीट शॉर्ट व्हिडिओला, किंवा एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार तास कंप्लीट लाँग व्हिडिओला, हा ही टर्म आणि कंडिशन आहे. तर तुम्ही ह्या दोन्हीतलं काहीही करू शकता. जितकं तुम्ही तुम्ही व्हिडिओ लाँग पण टाका आणि तुम्ही शॉर्ट पण टाका. शॉर्ट व्हिडिओ टाकले त्याच्या व्ह्यूज आल्या तरी तुमचा मॉनिटाईज होईल चॅनल, आणि लाँग व्हिडिओ टाकले त्याचे तास कंप्लीट झाले तरी पण तुमचा चॅनल मॉनिटाईज होईल. तर अशाही गोष्टी आहेत. आणि स्वतःचाच व्हिडिओ स्वतः बघायचा नाही, कारण मग नंतर YouTubeच, आणि जरी तुम्ही तसं केलं ना किती पण वेळ, जेवढा वेळ तुम्ही व्हिडिओ बघ बघितलाय ना तेवढा वेळ तुमचा कमी होतो. म्हणजे त्या वॉच टाईममधून डायरेक्ट तेवढा वेळ ते कमी करतात, कारण स्वतःचा व्हिडिओ तुम तुम्ही स्वतः बघता ना त्यामुळं तेवढा वेळ ते कमी करून घेतं. आणि स्वतःचे व्हिडिओ कधीच स्वतः बघू नका, त्यामुळं आपल्या चॅनलवर परिणाम होईल, असं काही करू नका. तर असं काही करू नका. स्वतःचे स्वतः व्हिडिओ बघितल्यानंतर थोडासा वेगळा म्हणजे YouTubeच्याकडूनच आपल्याला व्ह्यूज पण कमी येतात आणि आपला व्हिडिओ पुढं जात पण नाही आहे आणि आपला वॉच टाईम पण प्लस कमी होतो. त्यामुळं अशी ही चूक तर तुम्ही करू नका की स्वतःचा स्वतः व्हिडिओ बघून. आणि तुम्हाला व्हिडिओ बनवायच्या असतील तर तुम्ही आत म्हणजे सुरुवात करा बनवायला, आणि बनवत बनवत बनवतच आपल्याला सगळ्या गोष्टी कळत जातात, सगळ्या गोष्टी करता येतात. जर आपण आता आपल्याला एखादी गोष्ट करायची आणि जर आपण वेळ केला ती गोष्ट करायला, एकदा वेळ निघून गेली ना तर आपल्याला काहीच नाही करता येत. त्यामुळं वेळ निघून जा वेळ निघून जाऊ नये ह्याच्यासाठी ना तुम्ही लवकरात लवकर YouTube चॅनल चालू करा तुमचा, आणि त्याच्यावरती तुमचं स्किल काय असेल ते जे तुमच्यामध्ये जे काय कौशल्य आहेत ना ते तुम्ही YouTubeवर दाखवू शकता. आणि बस एवढंच म्हणू शकते. आणि वेळात वेळ, हे बघा काय आहे ना, की ज्या म्हणजे ज्यांना आवड असते ना त्यांना सवड निघते. आता माझंच बघा ना, मला क- किती भरपूर घरात काम आहे. हा छोटा बाळ आहे, ह्या बाळाला सांभाळत सांभाळत सगळं, मोठा मुलगा आहे तर त्याला सांभाळत सांभाळत सगळं. माझी सुरुवात सकाळी साडेपाच सहा वाजल्यापासून माझी सुरुवात होते. संध्याकाळी आज साडेदहा अकरापर्यंत मला वेळ भेटत नाही. तरी पण त्यातनं पण मी स्वतःसाठी वेळ काढते, मी व्हिडिओसाठी वेळ काढते, स्वतःसाठी तयारी करून असं प्रॉपरली सगळ्या गोष्टी मॅनेज करते. कारण आपल्याला जर कुठली एखादी गोष्ट मिळवायची असेल ना तर तहान भूक ती काय म्हणतात ना, सगळं हरकून काम करायला लागतं. तसं काम करा आणि कुणाकडे सुद्धा लक्ष देऊ नका, कारण आपल्या घरात.